काय करणार ना, सरकार तर काहीच देत नाही ना.
हम्म.
सरकारवर तर आशाच नाही, आपण तर धरीत नाही आशा.
हम्म.
त्याची म्हणजे दिलं तर भिकाऱ्यासारखी देते, पाच हजार रुपये दोन हजार रुपये भिकाऱ्याला दिले तरी.
हम्म.
शेतकऱ्याला भिकारी केलंय सरकारनं, राजा नाही शेतकरी. खूप यानं म्हणजे कस्टडीनं लावलेलं आहे, हे काय असं सुखासुखी लावलेलं नाही.
केलं सगळं. हम्म.
त्याला अनुदान देखील भेटलं, आपण घेतलेलं नाही सरकारचं.
हम्म, हम्म.
सरकारचं गेलं की चक्रा मारावं लागतात.
हम्म.
आपण या पाण्यानं आधीच बेजार झालेले, ते चक्रा मारणं नको म्हणलं आपल्याला.
हम्म.
ताकद राहत नाही, ज्याचं पाण्यानं गेलं नाही सरकारला भांडायची काय येत नाही, ताकदच नाही.
हम्म.
कर्ज देखील दीड लाख रुपये आहे ना सर ह्याच्या बँकेचं.
हम्म.
हो, ते बिन चालू बाकीमध्ये ठेवलंय, चालू बाकीमध्ये आता चालू बाकीमध्ये हो.
हम्म. आधी घेतलेलं आहे. आधी घेतलेलं.
थकीत नाही आपलं कर्ज, तर चालू बाकीमध्ये दीड लाख रुपये कर्ज.
हा. होय.
हो, ते चांगलं जर दरवर्षी व्यवस्थित आलं का सरकारला आम्ही पैसे देऊ पन्नास हजार रुपये दरवर्षी, जागा चांगलं पीक आलं तर.
हम्म. हम्म. नमस्कार मंडळी, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी मागील दोन चार व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील की parbhani जिल्ह्यातल्या गोदाकाठच्या ज्या गावं आहेत आणि त्या त्या भागातले जे शेतकरी आहेत त्यांचे जे नुकसान झालंय ते मी तुम्हाला दाखवत आहे. सध्या मी असेच एका ठिकाणी आहे की एका शेतकऱ्यानं जवळपास दीडशे नारळाची झाडं लावली होती. दरवर्षी पाण्यामुळे होणारं नुकसान यावर यातून कुठला तरी वेगळा मार्ग काढावा आणि तो मार्ग म्हणून त्यांनी नारळ हे शोधलं होतं उपाय, की कारण काय नारळाला पाणी जास्त लागतं आणि त्याच्यामुळं की दरवर्षीच नुकसान टाळून काहीतरी वेगळं उत्पन्न निघेल अशी अपेक्षा त्यांना होती. पण झालं असं की मागचे आठ ते दहा दिवस झालं ही नारळाची जी झाडं आहेत तर तुम्ही बघू शकता, तर ह्या नारळाच्या झाडांना गुडघ्या इतकं पाणी आहे आणि दोन तीन दिवसांपूर्वी तर हे पाणी डोक्या इतकं होतं. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अं, काका, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
धोंडीबा लक्ष्मणराव निळे नाव, लोहीग्राम, राहणार लोहीग्राम, तालुका सोनपेठ.
हम्म. तालुका सोनपेठ. हो. अं, किती झाडं लावली तुम्ही सगळं?
हे दीडशे झाडं लावली, चार वर्ष झालीत आज, चार वर्ष झाले.
हम्म.
पा पाणी येत आहे म्हणून असंच लावलेले. पहिलं पाणी दोन तीन दिवस येत होतं, पाणी दोन तीन दिवस येत होतं.
हम्म. इकडे बघ. हम्म. हम्म.
ह्यावेळेस दहा दिवस झाले पाणी खालीच होई नाही.
हम्म.
चार दिवस जात आहे लगेच दोन दिवसात लगेच वर येतं, दोन दिवस एक ते चालूच आहे. पाचवी पाचवी बारा या जायचं पाणी यायची.
हम्म. हम्म. किती अं, किती दिवस झाले सध्या पाणी आहे आणि किती पाणी?
दहा दिवस झालं पाणी यायच्यात. पाणी कमरे इतकं डोसक्या इतकं बोलतं आधी पूर्ण झाडं बुजली होती एक दोन दिवस, त्याच्यात सारखं एवढं पाणी तर सारखंच आहे, दहा दिवस झालं.
हम्म. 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 आणि ही जी झाडं तुम्ही आणलीत नारळाची, तर ही झाडं तुम्ही नेमकी कुठून आणलीत?
ही कोल्हापूरहून आणली ती लोटस जातीची लोटस.
काय या जातीचं वैशिष्ट्य काही माहिती आहे तुम्हाला?
हा, पाणी साडेतीनशे निघत आहे मध्ये नारळात, पाणी पिण्याचे नारळ आहे ती, पाणी पिण्यामुळे पूर्ण
हम्म. आणि याचं उत्पन्न कधी सुरू होतं काय?
उत्पन्न ते सांगितलं होते ना साडेतीनशे ते साडेतीन वर्षाला. आता फुलवर लागलाय बरेच झाडाला.
हो, यावर्षी.
हा, यावर्षी लागलाय फुलवर आपल्या झाडाला भरपूर.
होय. हा.
आणि साधारणतः तुम्हाला किती रुपयाला रोप भेटलं होतं?
हे रोप चार चारशे रुपयाला एक झाड लावलं,
चारशे रुपये. आणि झाडं किती होते म्हणले?
दीडशे झाडं लावली.
आणि बाकी खर्च वगैरे काय केला?
बाकी खर्च तीस तीस हजार रुपये वर्षाला लागते त्याला. फवारणी याला महिन्याला महिन्या पंधरा दिवसाला फवारणी, पौर्णिमा अमावस्याला फवारणी याला.
हा. हम्म, हम्म.
खत टाकावं लागते तीन तीन महिन्याला एकदा.
हम्म. तुम्ही त्याला ठिबक पण केलेलं दिसतंय, हे पाईप वगैरे आलेलं दिसायला.
पाच ठिबक बी केलंय ना. हो, ठिबक बी केलेले.
हा.
हो, ठिबक केलंय ना.
हम्म.
हो.
आणि तुम्ही आंतरपीक वगैरे घेता का?
सोयाबीन घेतो, सोयाबीन गेली पाण्याने ह्याच्यात.
हम्म.
दरवर्षी सोयाबीन हरभर होते, त्याच्यावर काहीतरी भागत आपलं याच्यावर.
हा. हम्म. आणि अं, हे जे नारळाच्या आठ दहा दिवसात जे पाणी आलंय ह्याच्यामुळे काही प- फरक परिणाम पडलाय झाडाच्या ह्याच्यावर?
पडलंय ना, हे का पिवळे पडलेत पानं, बरेच हे झाले.
हा.
आता ते आपल्याला हेच पहिली भार आहे ना, आपण हिम म्हणजे दट म्हणून केलं लावलेली ती, म्हणजे हिंमत धरून लावलेली.
ते ते जे ना- हा.
काय म्हणजे ऊसाला बी असं ऊस जातंय कधी कधी जात नाही. ऊस दोनदा दोऱ्या काढलेला मी, मग त्या ह्यानं पर्याय काढलाय, नारळाचं लावलं ते म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला पन्नास वर्षे अडचण नाही येणार.
हम्म. हम्म.
मग आता हे बी आता पाणी सारखं दहा दिवस राहिल्यावर काय करणार आपण?
हम्म. ज्या हिमतीनं तुम्ही अं, केलं सगळं.
हा, खूप यानं म्हणजे कस्टडीनं लावलेलं आहे हे, काय असं सुखासुखी लावलेलं नाही.
हम्म.
त्याला अनुदान देखील भेटलं, आपण घेतलेलं नाही सरकारचं.
हम्म. हम्म.
सरकारचं गेलं की चक्रा मारावं लागतात.
हम्म.
आपण ह्या पाण्यानं आधीच बेजार झालेले, ते चक्रा मारणं नको म्हणलं आपल्याला.
हम्म. हम्म.
त्याच्यानं अनुदान देखील याला घेतलेलं नाही.
साधारण क- किती अं, खर्च आला होता असं?
याला बघा पहिले सुरू आला तर नव्वद हजार रुपये, आणि नंतर दरवर्षी तीस हजार रुपये लागेल त्याला. फवारणी खत आहे कमीत कमी एवढं म्हणजे लागते.
हम्म.
याचं टोटल लावून नाही, अंदाजाच मला सांगायलो तीस हजार रुपये लागते.
हा.
तीन महिन्याला खत टाकावं लागते त्याला.
आणि बाकी तुमची मेहनत वेगळीच.
हो, मेहनत ती नाही, मेहनत मापात नाही.
<laughs> शेतकरी मेहनत माफात धरीत नाही का?
नाही नाही ना, ती काय आहे ती ती मापा धरून मग काय राहणार आहे?
हा? हा.
मेहनतच फक्त आपली, म्हणजे खर्च लागते तेच लावावं लागेल ना.
हम्म. आणि हे हे पाणी दरवर्षी तुमच्या शेतात येतच का?
येतं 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 यायले दरवर्षी यायले.
हम्म.
एकवीस पासून चालू राहा आपण लावलंय ना, त्याच्या आधी येत होतं म्हणून तर लावली, आणि नंतर एकवीस पासून चालूच आहे एवढं पाणी.
हम्म. फक्त त्यावेळेस एक दोन दिवस राहायचं.
एवढं व- हा एक दोन दिवस राहायचं नाही. आता आता वरी बुजलेत नारळ चकच्या अशामुळे जास्त हे वाटायली बुजल्यामुळे.
हो.
आता याचा अनुभव नाही आपल्याला काही, काय नेमकं म्हणजे लागते याला.
हम्म, हम्म. हा, हा. हा.
फुलवरा आता लागलाय समजा.
हम्म. म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच पीक येणं अपेक्षित होतं.
हा हो, हा अपेक्षित होते येणार म्हणून.
हम्म, हम्म. अ, साधारणतः जे तुम्ही अ, जे बघताय तिथपर्यंत, तर ही ही जे जे झाडं आहेत आणि ही जे जे फांद्या आहेत, हे जे वाळलेले दिसत आहेत, ह्या आताच या पाण्यात
आता या पाण्यानंच वाळल्यात नाही, पाण्यानंच वाळल्यात असे नाही.
हम्म.
हम्म.
अ, आता ह्यातून सगळं ही झाडं राहतील नाही राहतील काय?
ते माहिती नाही, ते माहिती नाही ना. आपण पहिले सुरूच लावली ती किंमत करून लावलीत, म्हणजे आपल्याला पर्याय दुसरा काहीतरी दिसेना गेला. ऊस लावित होतो आधी नऊ दहा वर्षी ऊस लावला.
हम्म.
ऊसामुळे काय ते उग- दु- तीन नऊ दहा वर्षात तीनदा खा धुऱ्यावर टाकलं होतं.
काढून क- पाण्यामुळं,
हा, पाण्यामुळे नाही, जाण्यामुळे, हा कारखान्याची कारखानदारीमुळे.
जाण्यामुळं, म्हणजे शेतकऱ्यांच्या नशीबी एक ना एक प्र- कितीतरी.
मग मग त्याच्यामुळेच हे लावलं नाही. आता हे आपले स्वतः स्वतः नाही तर तोडणं नेणं ऐकणं मार्केटला बागवाल्याला दिलं दिलं ना, आपण स्वतः ऐकू शकतो, याचं काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
आणि पाणी नाही ऐकलं तर फ- पुन्हा खोबरं ऐकाय ते, असं पर्याय धरून लावलेलं आहे.
हा. म्हणजे बघू शकता की शेतकरी किती किती पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ते प्रयोग करण्याचा प्रयत्न करत असतो किंवा तो म- आपल्या स्वतःचं उत्पन्न तयार करण्याचा प्रयत्न करतो आणि तो स्वतःच्या हिमतीवर करतो. त्यांनी सांगितलं की कुठला रुपया घेतला नाही, कुठला अनुदान घेतलं नाही आणि अं, सोयाबीन, कापूस हा.
आणि मुलं शिकायला आणि आता आगरीला आहे मुलगा आता, हा शिकवायला आहे आणि बदनापूरला लागला नंबर ते बी एक एकशे एक्क्याण्णव मार्क आहे त्याला सी ए टीला.
स्वतःच्या मुलाला ॲग्रीला शिकवतो. हा. हो. हम्म.
हो, आणि दहावीला एक ज्ञान साधनाला तिथं बी पंच्याण्णव हजार भरतो.
हो.
हो स्वतः हो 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 चार एकर शेती.
सगळे तुम्ही स्वतःच्या हिमतीवर शे- म- मेहनतीवर. किती एकर शेती आहे? म्हणजे ब- शेतकऱ्यांची हिंमत आणि शेतकऱ्यांची जिद्द तुम्ही खरंच बघू शकता की दोन चार एकराच्या शेतीवर आणि दरवर्षी हे संकट झेलत काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आणि सोबतच आपल्या मुलांना देखील शिकवण्याचा त्यांचा प्रयत्न. हा सगळ्यात महत्वाचं की आज त्यांचं
सरकारला भांडायची ताकद राहत नाही. ज्याचं प- पाण्यानं गेलं नाही सरकारला भांडायची काय येत नाही, ताकदच नाही.
हम्म, हम्म,
कर्ज देखील दीड लाख रुपये आहे ना सर ह्याच्या बँकेचं.
हम्म, हम्म.
हो, ते बिन चालू बाकीमध्ये ठेवलंय, चालू बाकीमध्ये आहे आता, चालू बाकीमध्ये.
आधी घेतलेलं आहे. आधी घेतलेलं.
हो, हा, थकीत नाही आपलं कर्ज, तर चालू बाकीमध्ये दीड लाख रुपये कर्ज.
हा. होय.
हो,
ही ही जे तुम्ही दरवर्षी तुमच्यावर संकट येतं, ऊस अं, तुम्ही टाकून दिला म्हणता.
चांगलं जर आलं काय पीक, ज- ज- सरकारला कर्ज देऊत आम्ही, सरकारला देऊ काय म्हण हे चांगलं जर दरवर्षी व्यवस्थित आलं का सरकारला आम्ही पैसे देऊ पन्नास हजार रुपये दरवर्षी, जागा चांगलं पीक आलं तर.
हा. हम्म. हम्म.
एवढी हिंमत आहे आपली.
हम्म.
पण ते सा सारखं साथच नाही ना, ते निसर्ग कोपत आहे, आता त्याला काय करणार? निसर्ग कोपल्यामुळे काय करणार?
हम्म.
सरकार तर काहीच देत नाही ना, सरकारवर तर आशाच नाही, आपण तर धरीत नाही आशा त्याची.
हम्म. हम्म.
म्हणजे दिलं तर भिकाऱ्यासारखी देते पाच हजार रुपये, दोन हजार रुपये भिकाऱ्याला दिले तरी.
हम्म.
शेतकऱ्याला भिकारी केलंय सरकारनं, राजा नाही शेतकरी.
हम्म. आणि तो म्हणतो ना शेतकरी.
म्हणू द्या कोण सरकार म्हणतो नुसतं राजा मतदानापुरतं, पुन्हा काय सरकारचं काय नाही. मतदान हे भिकारी देते, भिकाऱ्याला पाच हजार म्हणून देते मतदान, त्यांनी द्यायला नाही पाहिजे पाच हजार रुपये, अपमान आहे शेतकऱ्याचा.
हम्म.
शेतकऱ्याचा
फक्त निसर्गाने साथ द्यायला पाहिजे.
निसर्गाने साथ द्यायला पाहिजे शेतकऱ्यानं, दुसऱ्यानं काय देऊ ना, सरकारनं मतदान देऊ नाही.
हम्म.
दिली तर काहीतरी त्या हे ला आ- म्हणजे हे कर लाजीर करू नाही ना, भीक घेतल्यासारखं घ्यावं लागायला ना, त्या नाही लाज आहे ना, घेतल्याशी भाग नाही ना पाच हजार काय त्याला प- काय मार्ग आहे, येणंच भाग आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
भिकाऱ्याला दिले पाच रुपये तर तुम्ही घेणार का नाही ती?
हम्म.
तसंही नाही, त्याला जर बकळ दिले तर घेते का भिकारी? घेतच नाही.
हम्म. हम्म. नाही.
हा,
म्हणजे ही
शेतकऱ्याला भिकारी केलं सरकारनं, काय दुसरं याच्या मार्ग काहीच नाही बघा. त्यांना जर दिली ना चांगली अं, म्हणजे मदत, म्हणजे चाळीस पन्नास हजार रुपये दिली तर त्यानं शेतकऱ्याचा मान ठेवला, नाही तर बाकीच नाही, काहीच नाही.
त्याच्या पुढं की तुम्ही अशा कितीतरी संकटांना, आसमानी संकटांना तुम्ही तोंड देता आणि अं, त्याच्यातून पुन्हा उभं टाकता.
हो.
ही सगळी जी तुमच्यातली हिंमत, जिद्द कुठून येते?
हे हा ईश्वरच देत असेल ना, आपण काय करणार त्याच्यात.
हा.
एवढं म्हणजे आता मी घरी झोपलो होतो आता, म्हणजे काहीच म्हणजे विषयच नाही, दुसरं फिरायचं काही विषयच नाही राहिला आपण.
किती दिवस
तरी बी आ, दोन दिवस झाले मी बाहेर निघालं करायचं.
पाणी?
पाणी काय बघायला इथे यायचं काम नाही. बाहेर गेलं ते म्हणाले लोक, म्हणाले तुझं लयच गेलं भरपूर, तुझं लयच भरपूर गेलं, म्हणजे कुठं बसायचं कामच नाही राहिलं.
म्हणजे जसं पाणी ह्या नारळांमध्ये आलंय तसं तुम्ही तू शेताकडे आलाच नाही.
ना, आलोच नाही, आलोच नाही. या- यायला काय इथं नाहीच ना, काय काम करायसारखं नाहीच ना.
हम्म.
आता उ- उतरल्या उद्या खाट टाकावंच लागते याला, नाही टाकावं जाते आणि डबल विचारा आता ते सोय लावा लागणार पुढच्या.
हम्म. ते तर तुम्ही टाकतालाच, पण हे पहिलं उतरणं.
पहिलं उतरणं तर गरजेचंच आहे ना, मग त्याचीच वाट बघत आता घरीच बसावं ना, बाहेर काय येऊन इथं काय पाण्यात उलट जास्त लोक चिडत आहे ना.
हम्म.
म्हणजे करा घे हिंमत तर घ्यावा लागेल ना आता.
स्वतःला.
बरं नाही करावं तर मुलाला शिकाव शिकवायची आपल्यासारखं, आणि त्याची बेजारीच आहे ना.
हम्म. खरंच अं, शेतकऱ्यांच्या हिमतीला दाद दिली पाहिजे आणि सोबतच आजच्या घडीला महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांनी आणि तमाम जी पुणे मुंबई सारख्या असतील किंवा मराठवाड्याच्या बाहेरची जी मंडळी आहेत, तर यांनी या शेतकऱ्यांच्या सरकारसोबतच त्यांनी देखील स- या शेतकऱ्यांच्या सोबत राहणं गरजेचं आहे, त्यांना धीर देणं गरजेचं आहे.